श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी वेड म्हणावे का काय कुठले नाते, माय बाप बंधू सखा सारे तूच वाटे. वेड म्हणावे का काय कुठले नाते, माय बाप बंधू सखा सारे तूच वाटे. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी संदेश म्हणजे काय, तर अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा एक मार्ग, जिथे कमी होतात आपले वाईट कर्म. स्वामी संदेश म्हणजे काय, तर स्वामींनी दाखवलेली एक वाट, ज्या मार्गावर आपली फक्त पडते स्वामींशी गाठ. तर स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. जीवन जगत असताना अनेक जण आपल्यासोबत असतात. काही नाती जन्मताच आपल्याला भेटतात, जसं की आई वडील, काका काकू, मामा मावशी. तर काही नाती ही हळूहळू निर्माण होत असतात, जसं की मैत्रीचं नातं, शेजाऱ्यांशी नातं, सहकर्मचाऱ्यांचं नातं. पण प्रत्येकाचं स्थान आपल्या मनात वेगवेगळंच असतं. सगळीच नाती आपल्याला जन्मभर कधीच पुरत नाही. पण एक असं नातं आहे जे आपल्या जन्माच्या आधीपासून आपल्यासोबत होतं आणि आपल्या मृत्यूनंतर देखील आपल्यासोबत राहणार आहे. ते एक नातं म्हणजे स्वामी माऊलींशी असलेलं नातं, जिथे फक्त निखळ प्रेम आहे, स्वच्छ मन आहे आणि कुठेही स्वार्थीपणाची भावना नाही. कारण ह्या जगाच्या पाठीवर अनेक अशी नाती असतात जी आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार, आपल्या आर्थिक कुवतीनुसार स्थान देत असते. परंतु स्वामी माऊलींचं तसं नाही. स्वामी माऊली कधीही आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला जज करत नाही, तर आपल्या मनामध्ये त्यांच्या प्रती भक्ती किती आहे, आपल्यामध्ये माणुसकी कितपत जिवंत आहे किंवा आपण एक माणूस म्हणून कसं आहोत यावर स्वामी महाराज आपल्याला जवळ करत असतात. म्हणून जगाच्या समोर खोटा दिखावा करण्यापेक्षा स्वामींसमोर नेहमी खरी आणि निखळ भक्ती घेऊन जावी, कारण सगळं काही मिळवून देण्याची ताकद फक्त स्वामी ठेवतात. हे जग नाही तर स्वामीच आपल्याला पुढे जाऊन मार्ग दाखवतात आणि स्वामीच आपल्यासोबत कायम पाठीशी उभे राहतात. म्हणूनच स्वामींचं नाव घ्या आणि स्वामीमय होऊन जा. स्वामी भक्त हो, आजचा संदेश ऐकण्यासाठी तुमच्या समोर ज्या तीन मूर्ती दिसत आहे त्यापैकी एक मूर्ती तुम्हाला निवडायची आहे आणि तुमच्यासाठीचा संदेश जाणून घ्यायचा आहे. ज्यांनी 2 नंबरची मूर्ती निवडलेली आहे त्यांना स्वामी सांगतात, अरे संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि हा रुबाब विकत घेता येत नाही आणि तो कधीही दाखवता येत नाही, तर तो फक्त व्यक्तिमत्वानुसार सिद्ध होत असतो. म्हणून व्यक्तिमत्व आकर्षक करण्यासाठी संघर्षाची तयारी ठेव.
संघर्ष हे केवळ उत्तम नाही तर सर्वोत्कृष्ट प्रदान करत असतं, हे कायम लक्षात ठेव. अरे, स्वतःला सिद्ध करण्याची खरी वेळ तीच असते जेव्हा लोक तुला मागे ओढण्याच्या तयारीत असतात. तू अशा समाजात राहतो जिथे सुंदरता ही रंगावरून ठरवली जाते, शिक्षण हे अंकांवरून आणि डिग्रीवरून ठरवलं जातं आणि मान सन्मान हा पैशावरून दिला जातो. पण आमच्या दरबारात तसं नाही. तुझ्या या स्वामीच्या दरबारात अजिबात तसं नाही. सुंदरता ही चेहऱ्याच्या रंगावरून कळत नाही. गोरा आहे की काळा आहे यावरून आम्ही बघत नाही, तर त्याचं मन किती सुंदर आहे, त्याच्या मनाचा मोठेपणा किती सुंदर आहे यावरून तो किती सुंदर आणि किती कुरूप हे आम्ही ठरवत असतो. कारण सुंदर शरीर हळूहळू म्हातारं होणार आहे, त्याला कुणीही थांबवू शकत नाही आणि हळूहळू हे शरीर एक दिवस संपूनही जाणार आहे, माती मोल होणार आहे. परंतु जे सुंदर मन आहे ते मात्र कायम टिकून राहणार आहे हे लक्षात घे. म्हणून तुझा चेहरा सुंदर बनवण्यापेक्षा तुझं मन सुंदर बनवण्याचा प्रयत्न कर. आम्ही सदैव तुझ्या सोबत राहणार आहोत. आणि शिक्षणाचं काय? शिक्षण हे अवलंबून असतं हे अंकांवरून. फार फार तर तुला नोकरी चांगली मिळेल, पण शिक्षणाबरोबर माणुसकीचं शिक्षण, चांगल्या वाईटाचं शिक्षण तुला आमच्याच दरबारात मिळेल. अरे, आजकाल खूप जण आहेत ज्यांच्याकडे डिग्री आहे, भरपूर पैसा आहे, पण त्यांच्याकडे माणुसकी शिल्लक नाही आणि माणुसकी नसलेली व्यक्ती आमची कधीही होत नाही हे तू कधीच विसरू नको. मान सन्मान देखील तुझ्या या समाजात पैसा पाहून दिला जातो. ज्याच्याकडे पैसा त्यालाच लोक विचारतात तू कैसा. पण पैसा जीवन जगण्यासाठी गरजेचा आहे, तो कमवावा, निदान दुसऱ्यांकडे हात पसरवावे लागणार नाही इतपत तरी कमवावा. परंतु हा पैसा कमवता कमवता दुसऱ्यांचं नुकसान करू नये, दुसऱ्यांना जाणून बुजून त्रास देऊ नये हे मात्र लक्षात ठेव. म्हणून माणूस चांगला की वाईट हे त्याच्या पैशावरून नाही तर त्याच्या वागणुकीवरून ठरतं. म्हणून तुला आमच्या दरबारात मान हवा असेल तर पैशाचा मोठेपणा आमच्यासमोर मिरवू नको. कारण जे आपल्याकडे आहे ते इतरांनाही थोडं देऊन पाहावं, आपल्या सुखातलं थोडं सुख दुसऱ्यांनाही वाटून पाहावं. जर तू असं वागत असशील, तुझी वागणूक अशी असेल तर आम्ही तुला सदैव सांगू, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी एक नंबरची मूर्ती निवडली त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे आयुष्य म्हणजे नेमकं काय याचं उत्तर शोधत राहिला ना तर आयुष्य संपेल, पण तुला या प्रश्नाचं उत्तरच मिळणार नाही. कारण सुख ही शोधण्याची गरज नाही तर सुख हे अनुभवण्याची गरज आहे. आयुष्य मजेत जगायचं असेल तर एकच करावं लागेल, कुठल्याही गोष्टींना कुरवाळत बसू नको आणि कुठल्याही गोष्टींना लगेचच सोडून द्यायला शिक.
जी गोष्ट तुझ्याकडे आज आहे ती उद्या संपणार आहे, ही गोष्ट जर तू मान्य केली तरच तू सुखात राहणार आहे आणि समाधानात राहणार आहे. जे तुझ्याकडे आहे त्यात समाधान मानायला शिक. समाधान शोधत गेलं की सुख आपोआपच गवसतं. हे साधं कोडं आहे, पण तुम्हा मनुष्यांना समजतच नाही. अरे तुझ्या मनात तू काय पेरतो आणि कशाला जास्त खतपाणी घालतोय यावरच सगळं काही अवलंबून असतं. तुझी प्रगती होणार की अधोगती हे देखील तेच ठरवतं. तू जर सकारात्मकतेला जास्त खतपाणी घातलं तर तुझ्या मनात सकारात्मकताच पेरली जाणार, परंतु तू सतत नकारात्मक विचार केले, नैराश्यात जगत राहिला तर तुझं हे आयुष्य नकारात्मकच होणार आहे, नैराश्यच तुझ्या पदरी पडणार आहे. त्यामुळे आता तुझं तूच ठरव. आणि जर तुझे चांगले कर्म आहे तुझ्यासोबत, तुझी वागणूक चांगली आहे, तू माझ्या भक्तीत तल्लीन आहे तर घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी 3 नंबरची मूर्ती निवडली त्यांना स्वामी सांगतात, जेव्हा चुका होतात तेव्हा स्वतःला दोष देऊन खचून जाऊ नये. अरे इथे प्रत्येकाकडून चूक होते, पण गरज आहे त्या चुका पुन्हा होणार नाही याची काळजी घेण्याची. कारण जो चुकांमधून स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतो ना, त्याच्या पाठीशी आम्ही सतत खंबीरपणे उभं असतो. परंतु ज्या व्यक्तीला जाणीव आहे की मी चुकत आहे आणि तरीही ती व्यक्ती वारंवार तीच चूक करत आहे, तर अशा व्यक्तीला आमच्या दरबारात कधीच स्थान नाही, कधीच माफी नाही. म्हणून जगाच्या पाठीवर कितीही वाईट प्रसंग येऊ दे तुझ्या वाट्याला, पण तू दुसऱ्यांचं नुकसान करण्याचा विचार करू नकोस. आज तुझी वेळ वाईट आहे, पण ती चांगली होऊ शकते, यावर डोळे झाकून विश्वास ठेव. अरे तुझ्या आयुष्यात वाईट गोष्ट घडते ना, तेव्हा असा विचार कर की या वाईटातही माझं चांगलंच लपलेलं आहे, कारण तुझ्या स्वामींना तुझं सगळं भलंबुरं माहीत आहे. हा विश्वास जरी तू आमच्यावर ठेवला ना, तरीही मी तुला सदैव एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर स्वामींनी आपल्याला एकच सांगितलेलं आहे की जगाच्या पाठीवर आपल्याला पैसा गरजेचा असतो, जगण्यासाठी पैसा कमावणं खूप गरजेचं आहे. परंतु हा पैसा कमवता कमवता आपण इतकं वाहून जाऊ नये की आपण चुकीचा मार्ग निवडावा किंवा मग कुणाची फसगत करावी. आणि इतकं कमावूनही जर आपल्यामध्ये माणुसकी शिल्लक राहत नसेल तर ह्या जगामध्ये आपण आनंदाने जगू शकतो, पण स्वामींच्या नजरेत आपण कधीच उच्च स्थानावर पोहोचू शकत नाही. आणि जी व्यक्ती स्वामींच्या नजरेत उच्च स्थानावर पोहोचत नाही त्या व्यक्तीला समाधान लाभत नाही, आणि ज्या व्यक्तीकडे समाधानच नसतं ती व्यक्ती आनंदात आणि सुखातही राहू शकत नाही. त्यामुळे स्वामींच्या मार्गावर चालायला शिका आणि स्वामीमय होऊन जा. स्वामी प्रत्येक वळणावर आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतील. तर स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.